Psoriasis जो आहे त्याचे खूप प्रकार असतात. काही लोकांना फक्त स्कॅल्पमध्ये असतं, म्हणजे डोक्याला असतं. काही लोकांना फक्त नखांमध्ये असतो, त्याला nail psoriasis म्हणतात. काही लोकांना फक्त हाताला आणि पायाला असतो psoriasis, त्याला हँड आणि फूट psoriasis म्हणतात. आणि काही लोकांना पूर्ण अंगावर पण psoriasis असू शकतो, तर त्याला आपण जनरलाइज psoriasis असं म्हणतो. आणि psoriasis जो प्रकार आहे, काही psoriasis असतात ज्याच्यामध्ये वरून स्किनवर काही दिसत नाही, म्हणजे त्वचेवर काही पॅचेस नसतात, पण ते आतमधल्या सांध्यांमध्ये psoriasisचा त्रास असू शकतो, त्याला जॉईंट psoriasis म्हणतात. तर काही पेशंट्सला जॉईंट psoriasis असतो, जे फक्त जॉईंट्स म्हणजे जे आपले सांधे असतात त्याच्यात असतो आणि त्याच्यामध्ये त्वचेवर काही पॅचेस दिसत नाहीत. काही लोकांना फक्त डोक्याला, काही लोकांना नेल्समध्ये nail psoriasis करून असे काही वेगवेगळे प्रकार psoriasisचे आहेत. See, psoriasis is basically a immune system problem. Immune system म्हणजे आपले जे बॉडीचे जे नॅचरल सेल्स असतात ते आपल्या स्किनच्या सेल्सला फाईट करतात. कारण काही एक फॉल्ट झाला असतो इम्युन सिस्टममध्ये ज्याच्यामुळे असा कारण असतो. तर ह्याच्यासाठी काही कुठल्या एखाद्या जंतूचा कारण किंवा असं नाही आहे. म्हणजे फंगल इन्फेक्शन कसं असतं, फंगल इन्फेक्शन म्हणजे फंगस असतं स्किनमध्ये. Fungus is a it is a organism, म्हणजे ते एक प्रकारचं जंतू आहे जे आपल्या स्किनमध्ये शिरून आणि मग स्किन इन्फेक्शन क्रिएट करतो, तर त्याला फंगल इन्फेक्शन म्हणतात. आणि जी एक्झिमा असते, एक्झिमा वेगवेगळी प्रकारचे असतात आणि त्याच्यामध्ये स्किन ड्राय होते, खाज येते, पण psoriasisच्या सारख्या खपल्या त्याच्यामध्ये निघत नाहीत. So this is a difference between eczema, psoriasis आणि फंगल इन्फेक्शन. कधी कधी याचा डिफरन्स साधारण माणसाला म्हणजे फाइंड आउट करणं खूप कठीण असतं, कारण काही डॉक्टरांना पण समजत नाही कधी कधी, कारण ते खूप सारखे दिसतात काही केसेसमध्ये. म्हणून स्किन स्पेशलिस्टकडे जाणं आवश्यक आहे, कारण तेच फक्त डायग्नोज करू शकतात की ह्या तिघांमध्ये तुम्हाला कुठला रोग आहे.